नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव देवळा बाजार समितीचे कांदा बाजार भाव, चांदवड बाजार समितीचे. तर मित्रांनो, दुपारनंतर या बाजार समित्यांमध्ये अचानक कांदा दरात चांगली वाढ बघायला मिळालेली आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया नाशिक जिल्ह्यातील लासलगाव बाजार समिती आहे, कांदा आहे उन्हाळी. तर लासलगावमध्ये उन्हाळ कांद्याला आवक अकरा हजार दोनशे एकाहत्तर क्विंटलची, तर आवक चांगल्या प्रमाणात असून कमीत कमी दर अकराशे, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना म्हणजे सरासरी भाव तीन हजार एक्कावन्न रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त दर तीन हजार दोनशे एक्कावन्न रुपये क्विंटल. तर ही मोठी वाढ लासलगावमध्ये बघायला मिळालेली आहे. तर पुढील बाजार समिती आहे चांदवड बाजार समिती, कांदा उन्हाळी, आवक सात हजार दोनशे क्विंटलची. चांदवडमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे अठराशे, तर सर्वसाधारण दर आहे एकोणतीसशे तीस रुपये, तर जास्तीत जास्त दर चांदवडमध्ये अडतीसशे एकसष्ट रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर चांदवडमध्येही मोठी वाढ बघायला मिळाली आहे. तर पुढील बाजार समिती आहे देवळा बाजार समिती, कांदा आहे उन्हाळी. तर देवळा बाजार समितीमध्ये उन्हाळ कांद्याला आवक आलेली आहे सहा हजार दोनशे क्विंटलची, तर कमीत कमी दर पंधराशे रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना म्हणजे सरासरी भाव देवळ्यामध्ये तीन हजार रुपये क्विंटल कांदा विकला आहे, तर जास्तीत जास्त बत्तीसशे पंचवीस रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर हे होते आजचे कांदा बाजार भाव.